नमस्कार मंडळी, महिला दिनानिमित्त आज आपल्या सोबत आहेत कल्पना घडेकर मॅडम. या रक्षिता उपक्रमाच्या प्रमुख आहेत व त्या हा उपक्रम कसा चालवतात याबद्दल आपण जाणून घेणारच आहोत. मॅडम, तुमचं खूप खूप स्वागत आहे रेडिओ नगरच्या स्टुडिओमध्ये. तुमचं जीवन प्रवास तर आपण जाणूनच घेणार आहोत, परंतु त्या अगोदर तुमचं बालपण कसं गेलं?
श्रीगोंदा तालुक्यात चिखली या गावात, छोट्याशा गावामध्ये माझं बालपण गेलं.
हं.
त्या गाव त्यावेळची परिस्थिती अशी होती की सातवीपर्यंत शाळा होती आणि मुलं शेण आणायचे, मुली वर्ग सारवायच्या, खाली बसून आम्ही ते शिक्षण घेतलं.
हं. हं. हं.
शिक्षकांना आम्ही गुरुजी म्हणायचो आणि ते गुरुजी आम्हाला आत्मसन्मान, स्वाभिमान, अभिमान या गोष्टी प्रेरणा देऊन शिकवायचे, जेणेकरून मीच नव्हे तर माझ्या पिढीतील सर्व विद्यार्थिनी आणि विद्यार्थी घडले गेले.
हं. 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 बरोबर. हं. हं.
गाव छोटं जरी असलं तरी त्या गावात प्रत्येकजण एकमेकांना ओळखत होता आणि प्रत्येकाची एकमेकांशी ओळख, प्रेम आणि सुसंवाद होता.
हं, हं. हं. हं, हं. हं. कितीपर्यंत शिक्षण झालं तुमचं?
माझं इयत्ता पहिली ते दहावीपर्यंत शिक्षण झालं.
हं.
अगदी पहिलीच बॅच आमची आठवीची होती, जिथे नवीन शाळा सुरू झाली.
हां, हां. हं.
भिंती पत्र्याच्या होत्या, वरती पण पत्राच होता शेड, आणि अगदी खाली गोटे किंवा कच होती.
हं. हं, हं. हं.
तरी पण शिक्षक इतिहास, गणित हे विषय इतक्या तळमळीने, प्रेरणेने शिकवायचे.
हं. तळमळीने किंवा हं.
अगदी प्रत्येक विद्यार्थ्याचे आई वडील, त्याचा स्वभाव हे ते शिक्षकांना माहीत असायचं.
हं.
एखादा विद्यार्थी जर नाराज असेल तर तो का नाराज आहे ते सुद्धा ते जाणून घ्यायचे.
हं. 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 पहिली ते दहावीपर्यंतचा तुमचा आवडता विषय असा कोणता होता?
तो इतिहास हा विषय होता, म्हणून मी ग्रॅज्युएशनसुद्धा त्याच विषयात केलं.
हं. हं.
पण ग्रॅज्युएशन झाल्यानंतर मला कळलं की अरे, आपल्याला गणितसुद्धा आवडतोय.
हं, हं, हं. पुढील शिक्षण तुम्ही कुठे घेतलं?
मी आता अकरावी बारावी हे शिक्षण संगमनेर तालुक्यात घारगाव इथे घेतलं.
हं. हं.
त्यानंतर ग्रॅज्युएशनपर्यंत पी व्ही पी म्हणजे लोणी प्रवरानगर इथे घेतलं.
हं.
आणि त्यावेळीसुद्धा विषय असा होता की छोटंसं गाव, नगरला मुलींनी जर अपडाऊन केलं तर सुरक्षित नाहीत, म्हणून वडिलांनी आम्हाला हॉस्टेलवर तिथे ठेवलं.
हं. हं. हं, हं. बरोबर. हं, हं, हं.
म्हणजे मुलींची सुरक्षितता हा विषय अगदी दहावीपासूनच स्पर्शून गेला की आपण घरी नाही राहू शकत, आपल्याला हॉस्टेलवर राहावं लागतं का, तर मुली समाजात सुरक्षित नाहीत.
हं. हं. हं, हं. हं.
विद्या प्रतिष्ठान इथे बी एड केलं.
हं. हं.
हो.
तर शिक्षक पदवी मिळवल्यानंतर तुम्ही कुठे शिकवण्याचा अनुभव घेतला का?
घारगाव येथे स्कॉलरशिप म्हणजे गणित, बुद्धिमत्ता, मराठी हे विषय शिकवायला सुरुवात केली.
हं.
तिथे शिक्षकाची तिथे कमतरता होती गणित, आणि मग मला कळलं की अरे, इतिहासासोबत आपल्याला गणित पण आवडतोय.
हं, हं, हं.
त्यानंतर नगरमध्ये एव्हरेस्ट करिअर अकॅडमीमध्ये एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांना मी गणित हा विषय शिकवला.
हं, हं, हं.
रेसिडेन्शियल हायस्कूलमध्ये एक वर्षाचा अनुभव घेतला.
हं.
त्यानंतर मी एम फिल केलं. एम फिलसाठी स्नेहालय हा विषय होता.
हं. हं, हं.
त्याचवेळी माझी आणि गिरीश सरांची ओळख झाली.
हं.
ओळख झाल्यानंतर मी स्नेहालयात गेले.
हं.
तिथे गेल्यानंतर एम फिल बाजूला राहिलं आणि गिरीश सरांचं काम पाहून मी भारावून गेले आणि त्यांच्यासोबत मी कामाला सुरुवात केली.
हं.
साधारण दोन वर्ष मी स्नेहालयामध्ये राहिले आणि त्यांच्यासोबत विविध उपक्रमांमध्ये सहभाग घेतला.
हं. बी एड केल्यानंतर तुम्ही शिक्षक झालात. शिक्षक होण्या अगोदर तुम्हाला असं काय व्हावं असं वाटत होतं?
मला M P S C exam देण्याची फार इच्छा होती.
हं.
मी वडिलांना तसं बोलून दाखवलं ग्रॅज्युएशननंतर की मला M P S C exam द्यायची आहे.
हं. हं.
तर वडिलांनी सांगितलं की दर तीन वर्षांनी तुझी कुठेतरी बदली होणार आणि मुली सुरक्षित नाहीत, फक्त डॉक्टर आणि शिक्षक याच मुली सुरक्षित आहेत.
हं. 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 हं.
तर मी आर्ट साईडने असल्यामुळे डॉक्टर हा संबंध संपला होता, म्हणून मला नाईलाजाने बी एडला जावं लागलं.
हं. हं.
तिथे सुद्धा दुसऱ्यांदा मला कळलं की मुली सुरक्षित नाही आहेत, म्हणून आपल्याला शिक्षिका व्हावं लागतं.
हं. तुम्ही नंतर स्नेहालयाशी कशा जोडल्या गेलात?
एम फिल करत असताना गिरीश सरांशी ओळख झाली. त्यांचं काम आणि कामाचा आवाका पाहून मलाही त्यांच्यासोबत काम करण्याची इच्छा उत्पन्न झाली.
हं.
दोन वर्ष मी त्यांच्यासोबत काम केलं आणि आयुष्यभर तिथेच राहून काम करण्याची इच्छा होती.
हं. हं.
पण त्याच काळात माझे माझं लग्न झालं.
हं.
माझं सासर अमरावती होतं, त्यामुळे मला तिकडे शिफ्ट व्हावं लागलं.
हं. लग्न झाल्यानंतर सुद्धा तुम्ही या उपक्रमाला कसं महत्त्व दिलं?
लग्न झाल्यानंतर अबॅकस शिकले, एक आवड म्हणून अबॅकस शिकले आणि विद्यार्थ्यांना शिकवायला सुरुवात केली.
हं. हं.
त्यानंतर काही पालक माझ्याकडे आले, ज्यांचं महिला पालक, ज्यांचं डी एड बी एड झालं होतं, त्यांना संधी मिळाली नव्हती.
हं. हं, हं. हं.
त्यांनी सांगितलं आम्हाला सुद्धा अबॅकस शिकायचं आहे.
हं.
मग एक दोन तीन चार असं करत करत दहा ते बारा वर्षामध्ये सातशे बावीस महिलांनी आपल्याकडे शिक्षण घेतलं.
हं. अरे वाह! खूप छान.
मग त्या महिलांना शिकवत असताना काही जेंट्स पण आले की आम्हाला अबॅकस शिकवाय शिकायचं आहे शिकवायचं आहे.
हं. हं, हं. हं, हं. हं.
तेव्हा मी विचार केला, जर हे खेडेगावामध्ये किंवा एका बंद रूममध्ये अबॅकस शिकवतायत, त्यात मुलींचीही संख्या असणार, मग त्या मुली सुरक्षित असतील का?
हं. हं.
म्हणून अगदी सुरुवातीपासून दोन हजार चौदापासून आपण फक्त महिलांनाच अबॅकसचं ट्रेनिंग दिलं.
हं. हं.
त्यामध्ये सातशे बावीस ह्या फक्त महिला आहेत, त्यामध्ये एकही पुरुष नाही.
हं. तर हा रक्षिता उपक्रम तुम्ही कधीपासून सुरू केला?
दहा ते बारा वर्ष अबॅकसमध्ये शिकवत असताना सातशे बावीस ते तेवीस महिला आणि या महिला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये काम करतात.
हं.
तर त्यांच्यासाठी ज्या वेगवेगळ्या परीक्षा व्हायच्या त्या परीक्षा अमरावती, मुंबई, नेवासा, अहमदनगर किंवा नाशिक या भागामध्ये होत होत्या.
हं. हं.
तिथे जाऊन त्या परीक्षांमध्ये हजारो विद्यार्थी, पालक सहभागी होत होते.
हं.
ऑगस्ट दोन हजार चौदामध्ये जेव्हा डॉक्टर मोमिताची घटना घडली तेव्हा आम्ही अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव या ठिकाणी होतो.
हं. हं. हं.
ती घटना घडल्यानंतर प्रत्येक शिक्षिकेच्या डोळ्यात पाणी होतं, पालकांमध्ये प्रचंड संतापाची लाट होती, प्रत्येक पालक आपल्या मुलीला तिथे पाहत होते, शिक्षिकांना सुद्धा कुठंतरी असुरक्षित वाटत होतं.
बरोबर.
आणि अहमदनगर येथून डॉक्टर अमोल बागुल सुद्धा तेथे उपस्थित होते. मग महिला अगदी भावासारखं त्यांच्यासोबत बोलल्या की सर आता आम्ही काय करायला हवंय. मग त्यांनी सल्ला दिला, तुम्ही जर संघटित असाल तर तुम्हाला कुणीही स्पर्श करू शकणार नाही.
बरोबर, नक्कीच.
आणि त्यानंतर मग सर्वांनी ठरवलं, फक्त वांज अश्रू गाळण्यापेक्षा आपण स्वतः सुरक्षित राहणं, इतरांना सुरक्षित ठेवणं हे आपलं कर्तव्य आहे. म्हणून त्या ग्रुपला काहीतरी नाव देणं गरजेचं होतं. मग संरक्षण वगैरे असे नाव देण्यापेक्षा आम्ही रक्षिता हे नाव दिलं. रक्षिता म्हणजे स्वतःचं संरक्षण करणं आणि समाजातील इतर मुली व महिलांचं संरक्षण करणं. मग तिथे हजारो विद्यार्थी, पालक आणि जे पाहुणे होते तिथले, त्यांच्या समोर सर्वांनी शपथ घेतली की मुलींचा, महिलांचा आम्ही सन्मान करू. आणि ती प्रेरणा घेऊन पुढे अहमदनगर येथे सर्व महिलांना आपण एकत्र बोलवलं. साधारणतः अडीचशे ते तीनशे महिला होत्या शिक्षिका आपल्या, त्यांना प्रशिक्षण दिलं. म्हणजे सुरक्षित जर राहायचं म्हटलं, फक्त सुरक्षित राहायचं सुरक्षित राहायचं असं पोपटपंची करून चालणार नव्हतं. मग सुरक्षित राहायचं त्यासाठी काय करायचं, त्यासाठी मग अभ्यास करावा लागला, काही प्रशिक्षकांना बोलवलं, जसं नाईकवाडी सर होते, बागुल सर होते, आणखी कराटे क्लास असलेले काही होते. आणि माझं स्वतःच त्या काळामध्ये पीव्हीपीला कराटे क्लास झाल्यामुळे मला सुद्धा ते प्रशिक्षण त्यांना देता आलं.
बरोबर.
आणि याचबरोबर आम्ही मानवी स्वभावाचा सुद्धा अभ्यास करायला सुरुवात केली की अशा घटना का घडतात. मग इतर प्राणी आणि माणूस यांच्यासोबत आम्ही तुलना करायला सुरुवात केली. मग ही तुलना कुत्र्या असो, मांजर, वाघ, सिंह या प्राण्यांसोबत करायला सुरुवात केली. त्या प्राण्यांमधले कुठलाच नर मादीवर जबरदस्ती करत नाही. तिची इच्छा असेल तरच तो तिच्या जवळ जातो, किंवा त्याला जर प्रतिस्पर्धी असतील त्यांच्यावर तो विजय प्राप्त करतो आणि तिच्या संमतीने तिला घेऊन जातो.
बरोबर.
म्हणजे जास्त जण असतील तर तो विजयी होतो.
बरोबर.
पण माणसांमध्ये मात्र जर पुरुषांची संख्या जास्त असेल तर ते म्हणतात की चला ती एकटी आहे, आपण मिळून काम करू. म्हणजे मानवाचा हा विक्षिप्तपणा तिथे प्रकर्षाने आम्हाला जाणवला.
बरोबर. तुमच्या या रक्षिता उपक्रमाबद्दल थोडीशी माहिती सांगा ना, किंवा या रक्षिता उपक्रमात तुम्ही काही ट्रेनिंग्स वगैरे देता का?
हो, सुरुवातीला काम करायचं ठरल्यानंतर मी एकटी तर करू शकत नव्हते.
बरोबर.
कारण कार्यक्षेत्र माझं नगरपुरतं मर्यादित होतं. मग जर आपल्याला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जायचंय तर अबॅकससाठी ज्या महिला आहेत किंवा माझ्या मैत्रिणी आहेत ह्या सुद्धा सहभागी झाल्या. नगर येथे सर्वांना प्रशिक्षण दिलं. प्रशिक्षण झाल्यानंतर प्रत्येक महिला त्यांच्या कार्यक्षेत्रात, गावात ज्या मुली आहेत त्यांच्या क्लासमधल्या त्यांना सुरुवातीला प्रशिक्षण दिलं. नंतर शाळांमध्ये जाऊन त्यांनी परवानगी घेतली की आम्ही असं असं रक्षिताचं प्रशिक्षण देतोय, तुमच्या शाळेमध्ये जर हे झालं नसेल तर आम्ही देऊ इच्छितो. मग त्यांनी ते प्रशिक्षण द्यायला सुरुवात केली. एक ग्रुप बनवला. त्या ग्रुपमधून आणखी आम्हाला वेगवेगळे प्रश्न मिळाले की मुलींच्या आयुष्यात हे सुद्धा प्रश्न आहेत आणि त्याचे उत्तरं आम्ही शोधले, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देणं आम्हाला सोपं गेलं.
बरोबर,
मग हे कार्यक्रम बनवत असताना मुलींचा आम्ही वयोगटानुसार विचार केला. पाच वर्षाच्या मुलीला आपण जी माहिती सांगणार आहोत आणि अठरा वर्षाच्या मुलीला जी माहिती सांगणार आहोत ती निश्चितच वेगळी आहे.
बरोबर.
म्हणून मुलींचे वयानुसार आपण चार ग्रुप तयार केले. जसं छोट्या मुली असतील के जीच्या किंवा फर्स्टच्या, त्यांना आपण सांगतो की तू एक फुलपाखरू आहेस. जसं फुलपाखरू उडत असताना आपण त्याला हात लावतो, त्याचे पंख तुटले जातात, त्यावेळेस त्याचे आई बाबा मदतीला येत नाही. पण जेव्हा तुझ्या शरीराला कोणी स्पर्श करेल तेव्हा देवाने तुला आई बाबा मदतीला पाठवलेत, म्हणून तू त्यांची मदत घेतली पाहिजे. विशेष म्हणजे काही लहान मुलींना धमकी दिली जाते की तुझ्या आईला मारून टाकू वगैरे, तर त्यांच्या मनावर आम्ही हे बिंबवतो की आईला देवाने पाठवलंय, आईला कुणीही मारू शकत नाही. जर कुणी म्हणत असेल की आईला मारेल तर तो खूप भित्रा असतो, म्हणून तो असा म्हणतो, म्हणून तू प्रत्येक गोष्ट आईला सांगितली पाहिजे.
नक्कीच.
नंतर पाचवी ते आठवी जो ग्रुप आहे वेगवेगळ्या गोष्टींमध्ये ज्या सहभागी होतात की विशिष्ट मुलांच्या चिठ्ठ्या पुरवणं, उत्सुकता दाखवणं, नको त्या ठिकाणी जाणं, फक्त उत्सुकतेपोटी, ती उत्सुकता जास्त असते त्या वयोगटांमध्ये.
बरोबर,
मग त्यापासून आपण त्यांना उत्सुकतेमुळे नेमकं काय घडतं हे सांगतो. तुम्ही जर प्रवास करत असाल, लेडीज असो किंवा जेंट्स असो, त्यांनी दिलेले गिफ्ट्स, खाद्यपदार्थ हे स्वीकारायचे नाहीयेत. मग फक्त लैंगिक अत्याचारासाठीच तुम तुम्हाला पळून नेलं जाईल असं नाही, तर अवयवांची तस्करी करण्यासाठी किंवा भीक मागण्यासाठी सुद्धा तुमचा उपयोग केला जातो.
बरोबर.
मग ह्या गोष्टी आपण त्यांना समजावून सांगतो. त्यानंतर सगळ्यात मोठा गट जो आहे त्या मुलींना आपण दोन प्रकारचं प्रशिक्षण देतो की स्वतःहून किंवा स्वतः केलेल्या चुकांमुळे त्या अडचणीत येतात, हा पहिला प्रकार. दुसरा प्रकार की अनामिक, म्हणजे त्यांची कुठलीही चूक नसताना त्या अडचणीत येतात. मग पहिल्या प्रकारामध्ये त्यांना आपण वेगवेगळे उदाहरणं देऊन समजून सांगतो की जसं की तुम्हाला दिवाळीला कपडे घ्यायचे आहेत, मग कपडे घेताना आई तुम्हाला चांगल्या ब्रँडेड ठिकाणी घेऊन जाणार असते, तर तुम्ही फुटपाथवरचं घ्याल का?
बरोबर,
त्यांनाही म्हणतात. मग आयुष्यामध्ये तुमचं शिक्षण पूर्ण झाल्यावर तुम्हाला एक ब्रँडेड चांगला राजकुमार मिळणार आहे, तर तुम्ही फुटपाथवरचं, रस्त्यावरचं, टपरीवरचं, रिक्षावाला ही थर्ड क्लास चॉईस का दाखवता?
तुम्हाला काय वाटतंय हे अगोदर तुम्ही तुमच्या इच्छा काय आहेत हे स्वतःला विचारा, तुमचं शिक्षण पूर्ण होऊ द्या आणि मग तुम्ही तुमची चॉईस करा.
बरोबर.
तुम्ही प्रेमात पडायला आमचा विरोध नाही हे सुद्धा आम्ही त्यांना स्पष्ट सांगतो, पण तुमची चॉईस काय आहे हे स्वतःला विचारा आणि ती चॉईस स्पष्ट झाल्यानंतर तुम्ही तुमचा जोडीदार निवडा.
अगोदर तर शिक्षण घ्या.
हो,
शिक्षण घेतल्यानंतर मग तुम्ही तुमची निवड निवडा किंवा तुम्ही तुमची
त्यानंतर तुमची कुठलीही चूक नसताना जेव्हा तुम्ही अडचणीत येता तेव्हा त्याचा प्रतिकार कसा करायचा. आपण किंवा कुठलाही चाकू, सुरा किंवा काठी घेऊन घराबाहेर नाही पडत.
बरोबर.
मग देवाने जे आपल्याला अवयव दिलेले आहेत त्याचाच हत्यार म्हणून कसा उपयोग करायचा हे आपण त्यांना शिकवतो. की मूठ बांधण्याची एक विशिष्ट पद्धत असते, जर त्या पद्धतीने मूठ बांधली तर हाताचा हातोडा होतो, म्हणून आपण त्यांना तो हातोडा बनवायला शिकवतो. मग हातोडा जर बनवला तर हातोड्याचा वापर कुठे करायचा, मग कुठले असे पॉइंट आहेत की तुमच्या नाजूक मुठीने सुद्धा समोरचा दुखावला जाऊ शकतो. त्यानंतर हाताची तुम्ही तलवार कशी बनवणार. त्यानंतर काही मुलींना नाही म्हणता येत नाही, इच्छा नसते पण त्या काहीच बोलत नाही, मग त्यांना आपण नाही म्हणायला शिकवतो. त्यानंतर तुमचे हात पकडलेत तर तुम्ही पायाचा वापर कसा करणार, केस पकडलेत तर तुम्ही नेमकं काय करणार, पाठीमागून जर मिठी मारलेली आहे तर फक्त बोट बोटाला स्पर्श करून ती मिठी कशा पद्धतीने तुम्ही सोडू शकता हे आपण त्यांना शिकवतो. ह्याच्या व्यतिरिक्त सगळ्यात मोठं त्यांचं हत्यार आहे त्यांचा आवाज.
बरोबर.
बऱ्याच मुली अशा आहेत की त्यांना मोठ्याने ओरडताच येत नाही, म्हणजे अगदी आपण मोठ्याने ओरडण्याची सुद्धा प्रॅक्टिस करून घेतो आणि तीस टक्के मुलींना तेव्हा जाणवतं की अरे मला ओरडताच येत नाहीये. मग आपण त्यांना सांगतो की मोकळ्या आवाजात जा आणि ओरडून पहा, तुमचा कंठ फुटेपर्यंत ओरडा. आणि हे प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर पुन्हा आपण त्यांची रिव्हिजन घेतो आणि जे प्रशिक्षण त्यांना दिलंय हे फक्त तुमच्यापुरतं नाहीये, तुम्ही रक्षिताचा एक आता भाग आहात, मग हे तुम्ही तुमच्या आईला, ताईला आणि छोट्या दीदीला सुद्धा सांगणार आहात.
बरोबर.
अशा पद्धतीने आपण त्यांना प्रशिक्षण देतो.
खूप छान. म्हणजे सेल्फ डिफेन्सचे पूर्ण धडे तुम्ही त्या प्रशिक्षणामध्ये त्यांना देता. रक्षिता उपक्रम चालवताना तुम्हाला कोणते अनुभव आलेत?
रक्षितामध्ये ज्या मुली बोलत नव्हत्या त्यांचे अनुभव आईला, शिक्षकांना सांगत नाहीत, तर त्यांना आपण जेव्हा बोलतं करतो तेव्हा ते सांगतात की आईने सांगितलं होतं की जपून जा, शिक्षकांनी सांगितलं होतं की मुलींनो जाग्या व्हा, पण नेमकं करायचं काय हेच आम्हाला माहीत नव्हतं. पण आता आम्ही आमचं संरक्षण करू शकतो. जसं की खेड्यामध्ये एक प्रश्न विचारला गेला, बऱ्याच वेळा विचारला जातो की शहरी मुलींना कराटे क्लास वगैरे ह्या सुविधा आहेत, आम्हाला त्या नाहीत, मग आम्ही आमचं संरक्षण कसं करायचं? त्यावेळी आम्ही त्यांना सांगितलं की अगदी सोपं आहे, यामुळे घरात आईला किंवा बाबांना पण मदत होईल, तुमच्या घरी हं, गाई, शेळ्या, मेंढ्या किंवा बैल आहेत त्यांना बांधायचं, ओढत न्यायचं, बांधायचं.
हं. हं, हं, हं. हं.
त्यांची बैलाची ताकद तुमच्यापेक्षा निश्चितच जास्त आहे, तो तुम्हाला ओढेल, तुम्ही त्याला ओढत त्याच्या खुंट्यापर्यंत आणून बांधायचं.
हं, हं.
यामुळे तुमची शारीरिक ताकद वाढली जाईल.
हं.
आणि जेव्हा कधी वेळ येईल की तुम्हाला जर एखादा ओढत नेत असेल तर तुम्ही चार जणांना ओढत आणू शकता, इतकी ताकद तुमची वाढेल.
हं. हं.
आणि याचं प्रात्यक्षिक सुद्धा आम्ही दाखवलं शाळांमधून.
बरोबर. हं.
ज्यांच्या घरी जनावरं आहेत त्या मुल आणि ज्या मदत करतात आईला त्यांना समोर बोलवलं आणि पाच सहा विद्यार्थिनींना किंवा शिक्षकांना बोलवलं.
हं, हं, हं. हं.
चार पाच शिक्षकांना सुद्धा सहज त्या मुली ओढत घेऊन जातात, हे प्रत्यक्ष त्या मुलींनी पाहिलं.
हां. हं.
मग आम्हाला ही सुविधा नाही, ती सुविधा नाही, आम्ही वंचित आहोत, त्यांचं हे जे म्हणणं आहे हे बंद झालं.
हं, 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 हं. हं. अरे वाह! खूप छान.
या व्यतिरिक्त आम्ही केंद्र शाळा केडगावमध्ये गेलो होतो.
हां.
झेडपी शाळा आहे, तिथल्या मुलींना ट्रेनिंग दिलं.
हं. हं.
त्यानंतर चार पाच दिवसांनी चौथीच्या विद्यार्थिनींनी तिच्या भाषेत सांगितलं की एक बिहारी पोरगं मागं येत होतं, मग मी त्याला गोटा मारला आणि पळून आले.
हं. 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 हं, हं.
म्हणजे असे अनुभव त्यांचे आपल्याला ऐकायला मिळायला लागले.
हं. अरे वाह! खूप छान. हा उपक्रम तुम्ही कसा चालवता किंवा त्याची अ, रीतसर कार्यपद्धती काय असते?
ज्या महिला आहेत ज्यांचं छोटं बाळ नाही किंवा प्रेग्नंट आहेत या वगळता ज्या महिला घराबाहेर म्हणजे घरून सुद्धा स्वातंत्र्य असणं आवश्यक आहे, ज्यांना स्वातंत्र्य आहे त्या येऊन प्रशिक्षण घेतात.
हं. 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 बरोबर, नक्कीच. हं. हं.
त्यानंतर आपण ग्रुप बनवतो. फक्त प्रशिक्षण घेतलं म्हणून सगळे प्रश्न सुटत नाहीत.
हं. हं. हं.
नव्याने मुलींचे काहीतरी प्रश्न येतात ज्याचा अनुभव आम्हालाही नसतो, पण त्यावर आम्ही विचार करून नवीन प्रश्न त्याच्यामध्ये ॲड करतो आणि त्याचं उत्तर काय असू शकतं किंवा हा प्रश्न आपण कशा पद्धतीने सोडवणार आहोत याचा विचार करतो, जेणेकरून कार्यपद्धती किंवा काम करणं सोपं जातं.
हं. हं, हं, हं. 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 हं.
त्यामध्ये अगदी तुम्ही घरात असाल आणि घरात तुमच्यावर एखादा प्रसंग ओढवलाय तर तुम्ही कुठल्या रूमचा आधार घ्याल.
हं. हं. बरोबर.
हं, जसं की किचनमध्ये आपल्याला खूप साऱ्या वस्तू भेटतात संरक्षणासाठी, म्हणजे फेकून मारण्यासाठी, तसं बेडरूममध्ये आपल्याला नाही मिळत.
भेटतात. हं, हं. हं, हं, हं. नक्कीच.
किंवा बसमध्ये बसताना किंवा रिक्षात बसताना आपण नेमकं काय करायला हवंय.
हं. हं.
आपण जर आपल्याला प्रवास करायचा आहे तर प्रवास करताना मग रिक्षात बसतोय तर शेवटच्या स्टॉपपर्यंत किती जण आहेत, आपल्याला प्रवास करायचा आहे तर आपण कोणत्या पद्धतीने करणार आहोत.
हं. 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 हं.
खेडेगावातल्या मुली जर शे मळ्यात राहत असतील आणि पायी येत असतील तर त्यांना आपण सांगतो की तू एकटी येऊ नकोस, तुझ्या मैत्रिणीला सोबत घे सोबत घे.
हं. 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 सोबत घेऊन या. बरोबर.
तिचा डबा झालेला नसेल तर तिला सांग की मी दोन भाकरी जास्त घेते, आपण दोघी मिळून खाऊ म्हणून, पण एकटी येऊ नका.
हं. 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 हं.
मग जशी परिस्थिती असेल, रिक्षात येणाऱ्या मुलींनी कुठली काळजी घ्यायची, सायकलवर येणाऱ्या मुलींनी कोणती काळजी घ्यायची, पायी येणाऱ्या मुलींनी कोणती काळजी घ्यायची, यांना आपण विस्तृत पद्धतीने माहिती देतो.
हं. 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 खूप छान.
महिला दिनानिमित्त तुम्ही महिलांना सुरक्षिततेबद्दल काय संदेश द्याल?
आपण महिलांचं शिक्षण तर गरजेचं आहेच, पण शिक्षणासोबत त्यांचं आरोग्य आणि सुरक्षितता हे महत्त्वाचे घटक आहेत.
बरोबर. हं.
पालकांनी ह्याच्याकडे विशेष लक्ष देणं गरजेचं आहे.
हं.
जेव्हा मुलींना आपण प्रशिक्षण देतो तेव्हा त्यांच्या डब्यामध्ये आपण पाहतो की फास्ट फूड असतं.
हं.
मग जर मुलींचा अशाच पद्धतीच्या पदार्थांचं जर सेवन करत असतील तर त्यांची शारीरिक ताकद कमी पडते.
हं.
मग फक्त प्रशिक्षणाचा काही उपयोग होत नाही, ती पोपटपंची होऊन जाते.
बरोबर, नक्कीच. हं. हं, हं, हं.
मग आपलं आरोग्य चांगलं असणं गरजेचं आहे आणि सुरक्षिततेसाठी पालकांनीच मुलींना तयार करणं खूप गरजेचं आहे.
हं. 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 खूप छान मॅडम, तुमची संवाद साधून आम्हाला खूप छान वाटलं आणि तुम्ही इतकी छान माहिती दिली की मुलींनी स्वतःचं रक्षण कसं करावं किंवा त्यांना रक्षण करण्यासाठी तुम्ही कसं प्रवृत्त केलं किंवा त्यांना ज्या गोष्टी माहीत नव्हत्या त्या तुम्ही कशा माहिती करून दिल्या किंवा शिकवल्या, हे खूप मोठं काम तुम्ही करतात आणि तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि आमच्याशी संवाद साधला त्याबद्दल तुमचं खूप धन्यवाद.